नमस्कार, आयुर्वेद लाईफमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण Ayurved Life या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक नवीन वृक्ष पाहणार आहे. हा जो वृक्ष आहे या वृक्षाला मराठीमध्ये बाहवा असं म्हणतात आणि संस्कृतमध्ये आरगवध किंवा राजवृक्ष असं म्हणतात. हा शेवग्याच्या शेंगासारख्या ह्या शेंगा ह्याला लागतात आणि ह्या शेंगा जेव्हा पिकतात तेव्हा काळ्या रंगाच्या होतात आणि याच्यामध्ये एक मगज असतो. त्या शेंगाचा आपण पाहिलं तर याच्यामध्ये हा मगज असतो आणि या मगज हा औषधासाठी वापरला जातो. आणि हा मगज काढण्याच्या काही पद्धती आहेत की वाळूमध्ये गरम करून त्यातला मगज बाहेर काढला जातो आणि तो औषधासाठी वापरला जातो. आणि ह्या वृक्षाचं असं वैशिष्ट्य आहे की ह्याला राजवृक्ष किंवा आरगवध असं म्हणतात. राजवृक्ष म्हणण्याचं कारण असं आहे, जेव्हा हा फुलतो तेव्हा पिवळ्या कलरने एका राजासारखा राजबिंडा दिसतो, म्हणून ह्याला राजवृक्ष म्हणतात. आणि ह्या वृक्षाचं अजून एक वैशिष्ट्य आहे की ह्या वृक्षाच्या बियांपासून झाड होताना दिसत नाही, म्हणून एका अभ्यासिकाने त्याचा अभ्यास सुरू केला की बाबा ह्याच्यापासून झाड कसं तयार होतं. पण एका वृक्षाच्या शेजारी त्याला काही झाडं दिसली, म्हणून त्यांनी त्या झाडाच्या परिसरातच आपला मुक्काम ठोकला. तर त्यात असं लक्षात आलं की काही कोल्हे रात्री यायचे आणि ह्या शेंगा खायचे आणि हे शेंगा खाल्ल्यानंतर त्यांना जुलाब व्हायचे आणि त्या जुलाबातून काही बिया बाहेर पडायच्या आणि त्यातून नवीन झाड तयार व्हायचे. मग त्या अभ्यासकाने कोल्ह्याच्या पचनशक्तीचा अभ्यास केला आणि त्या लक्षात आलं की त्याच्यात दोन प्रकारच्या प्रक्रिया घडतात, एक ॲसिडिक आणि एक बेस. मग त्यांनी ह्या शेंगाच्या बिया ॲसिडमध्ये आणि बेसमध्ये ठराविक काळासाठी ठेवल्या आणि त्या बिया पुरून बघितल्या तर त्यातून एक झाड तयार झालं. मग त्यांनी पुढं अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलं की ॲसिड आणि बेसमध्ये ह्या जर झाडाच्या बिया तुम्ही पेरल्या तर त्याच्यावरचं एक आवरण असतं ते निघतं आणि ते आवरण निघाल्यानंतर ह्याच्या बियापासून वृक्ष तयार होत असतो. अशा निसर्गाने काही मेक मारलेली असते, ती मेक आपल्याला माहीत नसते आणि ह्या पद्धतीनं आपण अनेक झाडांची माहिती घेणार आहे. त्यासाठी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.